तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक टॉपचा ड्रायव्हर आणि एक टॉपचा बैल याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर नक्कीच टॉपचा ड्रायव्हर म्हणजे हिंदकेसरी विठ्ठल नाना यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि दशम हिंदकेसरी बकासुर या नंदीविषयी आज आपण बोलणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आत्ताच्या काळात आपण बघता की बकासुर हा नंदी अतिशय वेगवान, अतिशय गुलालातला म्हणू शकतो आपण, हा टॉपचा बैल म्हणून आपण ओळखतो. तर मित्रांनो, याच्या मागचं काय कारण असेल की हा नंदी एवढा का पळतो, यावर विठ्ठल नानांची प्रतिक्रिया आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नक्कीच एक विठ्ठल नानांसाठी एक लाईक आणि बकासुर बैलासाठी एक लाईक तर नक्कीच करा. तर बैलगाडी क्षेत्रात विठ्ठल नाना जे आले, एक सातवीत असताना त्यांना म्हणजे नाद लागला. तो सातवीतनं त्यांनी शाळा सोडून दिली, नाशिक अड्ड्यावर जायची. तर त्यानंतरनं ते म्हणले बैलगाडी क्षेत्रात एक टॉपचं आपण काहीतरी करूयात आणि ते त्यांनी करून दाखवलं. तर त्यानंतरनं बकासुर आपण बघतोच. तर मित्रांनो, त्या बैलाची जी रिहर्सल आहे, जी काही प्रॅक्टिस आहे ती अतिशय चांगली आहे. डोंगर रानातला तो नंदी आहे. तर नक्कीच मित्रांनो, विठ्ठल नाना काय म्हणाले, तर विठ्ठल नाना म्हणाले तो नंदी वेगळाच आहे. त्या नंदीला खूप जणांनी ट्रोल पण केलं. एक लहान असताना, आदतमध्ये असताना, याला हो बैल काय पळणार आहे, काय असणार आहे ह्या बैलामध्ये. तर नक्कीच मित्रांनो, त्या बैलानं पण करून दाखवलं. तर मित्रांनो, विठ्ठल नाना म्हणाले हा नंदी स्वतःच्या जीवावर पळतो, स्वतः त्याला तापवायची पण गरज नाही लागत, त्याला थाप मारायची पण गरज नाही. त्याला एकदा सुटला की सुटला आणि ओव्हरटेकला तर त्याचा नादच नाही करायचा, असे विठ्ठल नाना म्हणाले. तर नक्कीच काही कारणास्तव विठ्ठल नाना तर त्यांच्या गाडीवर बसत नाही, असो, पण विठ्ठल नाना आणि बकासूरचं नातं हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर बघूयात बकासुर अजून किती काळ गाजवणार, अजून किती एक नंबरचा मानकरी अख्ख्या गुलालात किती वेळा राहील, तर नक्कीच आपण बघूयात. धन्यवाद.